अधिकारियों की एकजुटता क्या कुछ निर्णय ले जाती है कि वह निर्णय न्यायपूर्ण है या अन्यायपूर्ण, इसका विवेक तक वे भूल बैठते हैं। अपनी अनेक अनियमितता के चलते अमरावती के अपर आदिवासी आयुक्त वानखड़े अपनी लोकप्रियता में काफ़ी कमतरता किए जा रहे हैं। ऐसी जानकारी दिनांक 19 जनवरी को एक पत्रकार परिषद में प्रोटॉन शिक्षक संगठना द्वारा देते दिनांक 20 जनवरी को एक दिवसीय आंदोलन की जानकारी पत्रकार को दी गई। आंदोलन का प्रमुख मुद्दा कर्मचारियों संग आदिवासियों का अवांछित व्यवहार बताया गया है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मी गजानन उले, विभागीय अध्यक्ष, professor teachers trade union, Amravati विभाग. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामधील आर्णी तालुक्यामध्ये दत्तरामपूर नावाच्या गावामध्ये या ठिकाणी 3 महिला शिक्षकांना तेथील संस्थेचे सचिव विजय मोघे यांनी त्या महिला मुख्याध्यापिकेला हाताशी धरून संगनमताने एकाच दिवशी बेकायदेशीररित्या कुठल्याही पद्धतीने नोटीस न देता त्यांना सेवेतून निलंबित केलेलं आहे. केवळ त्या महिला शिक्षकांनी स्त्री अधीक्षिका त्या ठिकाणी वसतिगृहाची नसल्याकारणानं संस्थेने त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं संस्थेच्या वतीनं की तुम्ही या ठिकाणी मुलींसोबत झोपावं. त्या महिला शिक्षकांचा गुन्हा एवढाच होता फक्त की त्यांनी त्या मोघे जे आहेत त्या मोघे यांना संस्थेच्या सचिवांना त्यांनी फक्त मागणी केली एवढी की त्या ठिकाणी आम्हाला झोपण्याची व्यवस्था करून द्यावी व तिथे झोपण्याची व्यवस्था नाही, रूम नाही, एवढी मागणी केली की आम्हाला त्या ठिकाणी झोपण्याची व्यवस्था करून द्यावी, आम्ही झोपण्यास तयार आहोत. मात्र केवळ झोपण्याची व्यवस्था करून का मागितली या कारणाखाली कुठलंही कारण नसताना, कुठलाही खुलासा न मागता, कुठलीही नोटीस न देता त्यांना निलंबित केलं सेवेतून. अशा प्रकारचा अनागोंदी कार्य का जो काम आहे असे हे विषय आदिवासी विभागामार्फत हे सुरेश वानखडे साहेब या ठिकाणी आदिवासी अपर आयुक्त आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये अशा अनंत तक्रारी संघटनेकडे आलेल्या आहेत आणि या आदिवासी विभागातील कर्मचारी सर्व जर्जर झालेले आहेत. अनेक कर्मचाऱ्यांनी जीवाचं बरं वाईट करण्यापर्यंत सुद्धा गेलेले आहे. संघटनेला तसं लेखी पत्र सुद्धा जीवाचं बरं वाईट करण्यासंदर्भात सुद्धा पत्रव्यवहार या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. म्हणून हे प्रकल्प अधिकारी जे आहेत पुसदचे धाबे आणि वानखडे जे आहेत आयुक्त, अपर आयुक्त, हे दोन्ही जे व्यक्ती आहेत हे प्रशासनामध्ये प्रशासन चालवण्यामध्ये निष्क्रिय ठरलेले आहे आणि म्हणून तात्काळ यांची उचलबांगडी केली पाहिजे, यांना निलंबित करून यांच्या संपत्तीची चौकशी केली पाहिजे अशी मागणी आम्ही करतो आहे. आणि दोन टप्प्यामध्ये हे आंदोलन आम्ही चालवतो आहे. पहिल्या टप्प्यामध्ये हे जे आंदोलन आहे उद्या 20 जानेवारी रोजी हे आंदोलन आदिवासी अपर आयुक्त कार्यालय अमरावती शेकडो शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने हे धरणे आंदोलन आणि उपोषण त्या ठिकाणी चालणार आहे.
मुख्य आयुक्त कार्यालय जे आहे आदिवासी विभागाचं नाशिकमध्ये, त्या नाशिकमध्ये दुसरे आमचे कार्यकर्ते जे आहेत, तिथले पदाधिकारी आहेत, तिथे आंदोलन चालवणार आहेत आणि मुंबईमध्ये सुद्धा या आदिवासी विभागाच्या सचिवांना डेलिगेशन जाऊन त्या ठिकाणी भेटणार आहेत. अशा पद्धतीने हे आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणात संघटन चालवत आहे.